नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं कृषी दर्शनमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमध्ये कापसाला मिळालेले दर. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. काल दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी जालना बदनापूर बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. अमरावती बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार तीनशे पंचवीस रुपये सरासरी प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. राजुरा बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार दोनशे तेरा रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी इतका दर मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. मनवत बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. मनवत बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. वरोरा बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. भिवापूर बाजार समितीमध्ये सुद्धा कापसाला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. यावल बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे.
आणि कोरपणा बाजार समितीमध्ये कापसाला पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळालेला आहे. मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही शेतीविषयक बाजारभाव, हवामान अंदाज आणि शेतीविषयकच्या योजना वेळोवेळी आपल्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, परत भेटू नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.